पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात यंदाच्या दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षापासून पदवीचे अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठ प्रशासनाने घेतला आहे. या अंतर्गत आता विद्यापीठ संकुलात बीएससी, बीकॉम प्रोफेशनल, बीबीए, बीसीए आणि बीलीब अभ्यासक्रम सुरू होणार असल्याची माहिती प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. नवीन शैक्षणिक धोरणानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ प्रशासनाने नव्याने काही अभ्यासक्रम यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आता प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. या अंतर्गतच विद्यापीठ संकुलात बारावीनंतर विद्यार्थ्यांना आता पदवीचे शिक्षण घेण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. विद्यापीठाच्या इतिहासात हे प्रथमच झाले असून त्या संदर्भाची संपूर्ण तयारी विद्यापीठ प्रशासनाकडून सध्या सुरू आहे. पदवीच्या या अभ्यासक्रमांसाठी स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरता तज्ज्ञ मार्गदर्शक, अद्ययावत सोयीसुविधा, सुसज्ज ग्रंथालय, क्रीडांगणे, लॅबोरेटरीज, इमारत आदी पायाभूत सुविधा तसेच विद्यार्थ्यांसाठी निवासासाठी वसतिगृहाची देखील सोय राहणार आहे. बारावी सायन्स उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर बीएससी पदवीसाठी थेट प्रवेश घेता येणार आहे. याकरता Mathematics, Statistics, Computer Science, Geology, Environmental Science, Biotechnology, Microbiology, Polymer Technology, Fine and Bulk Chemical Technology, Pharmaceutical Technology, Surface Coating Technology, Physics, Electronics Science, Botany, Zoology आणि डेटा सायन्स यापैकी विद्यार्थ्यांना आपल्या आवडीचे विषय निवडता येणार आहेत. बारावी कॉमर्सच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात यंदा प्रथमच बी कॉम प्रोफेशनल अभ्यासक्रमातून शिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. यासाठी स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. याबरोबरच विद्यापीठ कॅम्पसमध्ये यंदा प्रथमच कोणत्याही शाखेतून बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना बीबीए, बीसीए आणि बीलीब पदवी अभ्यासक्रमासाठी थेट प्रवेश घेता येणार आहे. दरम्यान या पत्रकार परिषदेस कुलसचिव योगिनी घारे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे, कौशल्य विकास विभागाचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर, डॉक्टर धवल कुलकर्णी, डॉक्टर सदानंद शृंगारे आदी उपस्थित होते.
नमस्कार. सोलापूर विद्यापीठात आता B S C, B Com Professional, B B A, B C A आणि बीलीब अभ्यासक्रम सुरू अ, होणार आहे. त्या संदर्भात आज पत्रकार परिषद घेत आहोत. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर पेंट टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यानंतर Biotechnology, Microbiology, Geology, Statistic, Computer Science, Polymer Technology, Fine and Bulk Chemical Technology, Pharmaceutical Technology, Surface Coating Technology, Physics, Electronics Science, Botany, Zoology आणि डेटा सायन्स अशा जे काही व्यवसायाभिमुख कोर्सेस आहेत ते विद्यापीठात चालू करायचं दृष्टिकोन आम्ही मांडलेला आहे.
सर, हे सर्व कोर्स किती वर्षाचे आहेत आणि फीचं स्ट्रक्चर काय असेल?
सर, हे कोर्सेस जे ग्रॅज्युएशनचे कोर्सेस आहेत ते चार वर्षासाठी आहेत. तीन वर्षासाठी डिग्री आणि ऑनर्स जे आहे ते चार वर्षासाठी, अशी टोटल बी एस सीची चार वर्षाची डिग्री आहे. आणि त्यासोबत ह्या कोर्सेसची जी काही फी स्ट्रक्चर आहे, आता सध्या जे अफिलेटेड कॉलेजमध्ये जी काही फी स्ट्रक्चर आहे त्याचप्रमाणे विद्यापीठ सुद्धा आकारणार आहे. ग्रँटेडला जेवढे होते तेवढी ग्रँटेडची फी, नॉन ग्रँटला जेवढी होती नॉन ग्रँटची फी अशी असणार आहे.